एक वर्षापासून पोलिसांना गुंगारा देणारा सराईत चोरट्यास अखेर एमआयडीसी गुन्हे शोध पथकाने केले गजाआड. दिनांक 20/7/2023 तसेच दिनांक 19/7/2024 रोजी असे दोन वेळेस Indian bank, Mumbai Agra highway, MIDC, Ambad, Nashik येथील बँकेत असलेल्या स्ट्रॉंग रूम लॉकरच्या स्लॅबला होल भगदाड पाडून त्यातून दोरीच्या साहाय्याने आत प्रवेश करून स्ट्रॉंग रूम लॉकर कटरच्या साहाय्याने फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्यावरून अंबड पोलीस ठाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील व गुन्हे शोध पथकाने तांत्रिक व मानवी साधनांचा कौशल्यपूर्ण वापर करून घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजचा अभ्यास करून खात्रीशीर गोपनीय माहिती प्राप्त करून त्या आधारे अंबडगाव येथील मनया शाळेसमोरून अमित कुमार शिवशंकर प्रसाद, वयवर्ष 22, यास ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली. अटकेदरम्यान आरोपीकडे सखोल तपास केला असता त्याने अंबड पोलीस ठाणे हद्दीत इंडियन बँक चोरी, कंपनीत चोरी तसेच मोटरसायकल चोरीचे असे खालीलप्रमाणे सात गुन्हे केल्याचे तपासात निष्पन्न झाले असून एकूण 1,59,223 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची यशस्वी कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग श्री शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस हवालदार अविनाश चव्हाण, पोलीस अंमलदार जनार्दन ढाकणे, जितेश शिंदे, विश्वास साळुंके, संदीप खैरनार, आवेश शेख, किरण सोनवणे, श्रीहरी बिरादार, श्रीकांत सूर्यवंशी, महेश सावंत, हेमंत आहेर, दीपाली खर्डे, विजय सोनवणे, अर्जुन कांदळकर, राहुल सोनवणे यांनी पार पाडली.